पश्चिम मुंबई मतदारसंघामध्ये प्रतिनिधी पंकज दळवी तिथनं थेट आपल्यासोबत आहेत. उत्तर पश्चिममध्ये अर्थातच पुन्हा एकदा ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेची शिवसेना अशी लढत आपल्याला बघायला मिळते. वायकर विरुद्ध कीर्तिकर अशी लढत आहे थेटपणे म्हणायचं तर. थेट पंकज यांच्याकडे जाऊयात. आत्ता सध्या कशी तयारी दिसतेय, मतदार बाहेर पडताना दिसत आहेत का?
अमोल, मत गुरु मतदार बाहेर पड पडायला सुरुवात होईल.
हम्म
राम नाईक जे माजी केंद्रीय मंत्री आणि उत्तर प्रदेशचे राज्यपाल होते, ते सकाळी सकाळी उत्तर पश्चिममधल्या पहाडी हायस्कूल या मतदार मतदान केंद्रावरती मतदानासाठी पोहोचलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
मी आता अमोल कीर्तीकर याच्या यांच्या घरी आहे. अमोल कीर्तीकर काही वेळातच मतदानासाठी उतरतील.
बर
त्यांच्या घरामधून त्यांना त्यांचे कुटुंबीय, त्यांची आई, त्यांची त्यांची पत्नी त्यांना औक्षण करणे अमोल कीर्तीकर मतदानासाठी जातील.
हम्म
सात वा सव्वा सातच्या सुमारास रवींद्र वायकर मतदान करणार आहेत. गुरु, हा मतदारसंघ मुंबईतल्या चर्चेत असलेल्या मतदारसंघांपैकी एक होता, कारण अमोल कीर्तीकर यांचे वडील गजानन कीर्तीकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत, तर अमोल कीर्तीकर उद्धव ठाकरेंकडचे उमेदवार आहेत.
हम्म अर्थात
रवींद्र वायकर यांना उमेदवारी जाहीर करायला उशीर झाला. अमोल कीर्तीकर यांनी गेल्या दीड दोन महिन्यापासून प्रचार केला होता, त्यामुळे पिता पुत्र, पिता एका पक्षात, पुत्र दुसऱ्या पक्षात, त्यामुळे कीर्तीकर विरुद्ध कीर्तीकर अशी इकडे जी लढाई आहे. रवींद्र वायकर यांना सपोर्ट जे आहे ते गजानन कीर्तीकर करतायत, त्यामुळे हा मतदारसंघ मुंबईतला एक महत्त्वाचा आणि सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेला मतदारसंघ आहे की इकडे नक्की बाजी कोण मारणार, कारण दिग्गज नेते या मतदारसंघामध्ये आहेत. सुनील प्रभू असतील, सुभाष देसाई असतील, स्वतः गजानन कीर्तीकर असतील, अशा सगळ्या नेते असलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे या मतदारसंघात बाजी कोण मारणार हे तितकंच महत्त्वाचं असणार आहे. शिवसेना वर्सेस शिवसेना आणि भाजपाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांची शिवसेना अशी ही लढाई जी आहे ती या मतदारसंघात पाहायला मिळेल. गुरु.
अर्थात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत असलेला हा आणखी एक मतदारसंघ. धन्यवाद पंकज, वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू.